ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.
आणि यानंतर क्रिकेट विश्वातली बातमी आपण पाहूया. T20 world कपच्या दुसऱ्या टप्प्याला म्हणजे सुपर 8च्या मॅचेसना आजपासनं वेस्ट इंडिजमध्ये सुरुवात होतीये. प्राथमिक साखळीतल्या सर्वोत्तम 8 टीम्सचा सुपर 8च्या 2 गटांमध्ये समावेश झालाय. त्यापैकी भारताच्या गटामध्ये कोणत्या संघांचा समावेश आहे आणि भारताचे 3 सामने नेमके केव्हा केव्हा होणार आहेत जाणून घेऊया क्रिकेट समीक्षक सुनंदन लेले यांच्याकडून.
कागदावरची समीकरणं संपूर्णपणे संपलेली आहेत. सुपर 8मध्ये कुठले 8 संघ जाणार हे 100% पक्कं झालेलं आहे. 2 ग्रुप काय पडणार हे 100% पक्कं झालेलं आहे. आणि भारताचा पहिला सामना अफगाणिस्तान विरुद्ध 20 तारखेला बार्बाडोसमध्ये, त्याच्यानंतर अँटिगा आणि त्याच्यानंतर ऑस्ट्रेलिया विरुद्धचा महत्त्वाचा सामना हा नंतर खेळला जाणार आहे 20, 22 आणि 24 जून रोजी. त्यामुळे 2 असे संघ आहेत ज्यांनी सगळ्यांना धक्का देत सुपर 8मध्ये प्रवेश केलेला आहे. एकाचा धक्का फार मोठा होता, त्याचं नाव होतं अर्थातच अमेरिका, यजमान अमेरिका. आणि त्याच्याचबरोबर अफगाणिस्ताननी जे त्यांचा नाव लौकिक T20 क्रिकेटमध्ये होत चाललेला आहे त्याला संपूर्णपणे न्याय देत सुपर 8चा प्रवेश केलेला आहे. न्यूझीलंड संघ मागं पडलेला आहे. इंग्लंड संघाविषयी ज्या काही शंका होत्या त्या दूर झालेल्या आहेत. साऊथ आफ्रिकन संघ आलेला आहे. या अर्थाने 8 तगड्या टीम, चांगल्या टीम ह्या आता सुपर 8मध्ये आलेल्या आहेत. भारतीय संघ बार्बाडोसमध्ये आलेला आहे. पहिलं सराव सत्रसुद्धा झालेलं आहे. जे मधल्या काळामध्ये उत्तम अशी खेळाची लय आली होती ती मध्ये गॅप पडल्यामुळे थोडीशी कमी होऊ नये याच्यासाठी सराव सत्राचं आयोजन केलं गेलेलं होतं. आणि आता भारतीय संघ पहिल्या सुपर 8च्या सामन्यासाठी सज्ज झाला आहे, होतोय असं म्हणायला लागेल. याच्यामध्ये कळीचा मुद्दा हा अर्थातच विराट कोहलीच्या परफॉर्मन्सचा आहे. विक्रम राठोड यांनी मस्त सांगितलं, ते म्हणले विराट कोहलीनी चांगला परफॉर्मन्स केला. पत्रकार परिषदेत मला प्रश्न विचारतात, विराट कोहलीनी 2-4 सामन्यात रन्स नाही केल्या, लगेच मला प्रश्न विचारतात. हे म्हणत असताना फलंदाजीचे प्रशिक्षक विक्रम राठोड यांनी फार सुरेख मुद्दा मांडला. ते म्हणले Virat Kohli big match player आहे, त्यामुळे आत्ता आलेल्या अपयशाने तो धावांचा अजून भुकेला झालेला आहे. सुपर 8मध्ये तगडी कामगिरी करून देण्यासाठी तो सर्वतोपरी प्रयत्न करतोय, जिद्दी खेळाडू आहे असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळे सुपर 8मध्ये त्यांनी जर का बॅटने धुमाकूळ घातला तर मला आश्चर्य वाटणार नाही. या भाषेमध्ये त्यांनी भारतीय फॅन्सना एका अर्थी दिलासा दिला आहे, समजूत काढलेली आहे. त्यामुळे सगळं लक्ष विराट कोहलीकडे सुद्धा लागलेलं आहे आणि पहिल्या सुपर 8च्या भारतीय संघाच्या बार्बाडोसमधल्या सामन्याकडे सुद्धा लागलेलं आहे. सुनंदन लेले, ABP Majha, Barbados.
T20 world कपमधल्या सुपर एटच्या आव्हानाला सामोरं जाण्यासाठी रोहित शर्माचा भारतीय संघ सज्ज झालेला आहे. सुपर एटमधल्या सलामीच्या सामन्यामध्ये भारताचा मुकाबला उद्या अफगाणिस्तानशी होणार आहे आणि या मुकाबल्यासाठी भारतीय टीम बार्बाडोसच्या मैदानामध्ये कसून सराव देखील करते. पाहुयात क्रिकेट समीक्षक सुनंदन लेले यांचा हा विशेष रिपोर्ट.
T20 विश्वचषकाची साखळी फेरी मस्त पार पडलेली आहे. 8 संघ जे सुपर 8मध्ये पोहोचलेले आहेत त्याच्यातले 2 संघ मस्त वेगळे आहेत, आश्चर्यकारक आहेत. याच्यातल्या अमेरिकन संघाचं तर यजमान म्हणून जास्त कौतुक होत आहे, परंतु आता प्रतीक्षा आहे ती सगळ्यांना सुपर 8 फेरीची, कारण सुपर 8 फेरीमध्ये 2 गट आहेत आणि याच्यामध्ये होणाऱ्या मॅचेस या तुल्यबळ असणार आहेत. भारताचा पहिला सामना अफगाणिस्तान विरुद्ध होणार आहे आणि त्याच्यासाठी भारतीय संघ केन्सिंग्टन ओव्हल म्हणजे बार्बाडोसला येऊन पोचलेला आहे. दुसरं सराव सत्र आत्ता चालू आहे. मला स्टेडियमच्या बाहेर उभा असून सुद्धा बॉल आणि बॅटचा टकाटक आवाज येतोय. ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी दृश्य दाखवली गेली आहेत ABP माझावरती खास करून, की नॉर्मली विकेट जे आहे ते समोर असं रोलिंग केलं जातं. पहिल्यांदा इथलं विकेट चांगलं व्हावं, फलंदाजी करता टकाटक असावं, ह्याच्यासाठी संपूर्ण स्क्वेअरवरती क्रिस क्रॉस आडवं उभं रोलिंग केलं जात होतं, ते सुद्धा हेवी रोलरनी. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट म्हणजे प्रॅक्टिसच्या दरम्यान सगळ्यांचं लक्ष 3 फलंदाजांकडे होतं. सूर्यकुमार यादव, विराट कोहली आणि रोहित शर्मा एका वेळेला नेटमध्ये 3 वेगवेगळ्या जागी फलंदाजी करताना दिसत होते आणि तिघांच्याही बॅटमधनं मस्त आवाज येत होता, कारण सरावादरम्यान त्यांच्या फलंदाजीची लय उत्तम वाटत होती. प्रश्न आता आहे, ही फलंदाजीची लय सामन्यात कशी दिसणार, कारण अमेरिकेतली विकेट ही फलंदाजांसाठी खूपच चॅलेंजिंग होती. त्या मानाने इथलं विकेट हे नक्कीच फलंदाजी करता बरं असेल. लक्षात घ्या, ह्याच ग्राउंडवरती ऑस्ट्रेलियन संघानं इंग्लंड विरुद्ध 200 धावांचा टप्पा पार केला. याच ग्राउंडवरती अमेरिकन संघाने पाकिस्तानला धोबी पछाड टाकलेला होता. त्यामुळे हे मैदान वेगळं आहे. गॅरी सोबर्स यांचं नाव पॅव्हलियन असलेलं हे मैदान आहे. क्रिकेटचा प्रचंड मोठा इतिहास आहे आणि याच मैदानावरती भारतीय संघ एक नाही तर 2 सामने खेळावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. पहिला सामना अफगाणिस्तान विरुद्धचा आहे, दुसरा सामना T20 विश्वचषकचा अंतिम सामना. त्यामुळे सुरुवात चांगली करण्याच्या दृष्टीने भारतीय संघाची तयारी चालू आहे. सुनंदन लेले, ABP Majha, Kensington Oval, Barbados.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.